सहकार मंत्री तुमच्या जिल्ह्यातला आणि एकही कापूस खरेदी केंद्र सुरू केलं नाही. फक्त हुजगेगिरी करत साले हे त्या नेत्यांची. मत आमची घेता भडवे हो आणि हुजगेगिरी तिकडली करत असाल तर लाता मारा गावात आल्यानंतर. आमचं जर तुम्ही मरणच चितत असणार आणि आम्ही मेलोच पाहिजे असं वाटत असेल तर आता आम्ही आत्महत्या गित्महत्या करणार नाही. आला टाइम तर एखाद्याला खुपसून टाकू, पण मरायचं नाही बिलकुल. या पद्धतीनं जर तुम्ही आम्हाला बदला घ्यायचा ठरत असेल आणि अशा पद्धतीनं जर वागत असणार, काय करणार नाही तो आत्महत्या. 500 रुपये क्विंटल सोयाबीन विकावं लागत असेल आणि ही वेळ येत असणार तर मग आमचा खासदार असेल, आमचा आमदार असेल, आमचा मंत्री असेल, ते मुख्यमंत्री विदर्भातलं इथं तेव्हा विदर्भातला मुख्यमंत्री असताना आमचे हाल हे आहे. जेव्हा विरोधी पक्ष नेता होता तो विदर्भ विदर्भ करत होतोय. निवडणुकीच्या अगोदर 7-12 कोरा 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 करत होतोय. तीनदा कोरा म्हटलंय, एकेदा कोरा करायला तयार नाही झाले. अरे तीनदा म्हटलं तर एक डाव तर कर. आणि पैसे नसेल तर आम्हाला सांग ना, बाजू न होय. अरे फक्त 80,000 नाही, पुरा जेवढं शेतकऱ्यावर कर्ज असेल ना तेवढं आम्ही 15 दिवसात माफ नाही केलं ना, फक्त बाजू न हो तिकडे. साल्याची नियत बेकार आहे रे यांची. यांची नियतच नाही. शेतकऱ्याला काही द्यायचं याच्या बापाला कधी वाटलं नाही, द्यायचंच नाही आहे काही. आणि मग आम्ही तसेच आहोत. एवढेच शेतकरी आहे ना, एवढेच आहे का नाही? हा. बाकीचे भाजपचे, पक्षाचे, जातीचे, धर्माचे, पंथाचे, गटाचे, तटाचे शेतकरी राहिले कुठं? शेतकरी म्हणून आम्हाला संपवलंच आहे, व्यवस्थित भांडण लावून ठेवलंय. कधी ओबीसी म्हणून लढायचं, कोणी मराठा म्हणून लढायचं, कोणी दलित म्हणून लढायचं, कोणी आदिवासी म्हणून लढत राहायचं. किती आरक्षण आहे आम्हाला, किती भेटणार? याच्यातल्या किती जणांचे पोट्टे नोकरीवर आहे विचारा बरं. अरे 3 लाख जागा आता असणार. पुऱ्या 25 ते 40 वर्षात 3 लाख जागा निघेल गव्हर्नमेंट काढून मोठ्या मुश्किलनं. अर्धे तर कंत्राटी भरलंय. तुम्हाला 70-80 हजार रुपये महिना दिल्यापेक्षा 25-15 हजारात पोट्टे भेटते कामाले.
अर्धे कंत्राटी गेले, 3-4 लाख जास्तीत जास्त जागा निघल. आमची महाराष्ट्राची लोकसंख्या 18 कोटी. 18 कोटीमध्ये 7-8 कोटी आम्ही पाहतोय परिवार आहे. 7-8 कोटीच्या परिवारामध्ये 600 लोकांच्या घराच्या मागे एक नोकरी भेटन. एका लहान गावात एक नोकरी. त्या एका आरक्षणासाठी ते आरक्षण असलं पाहिजे, आरक्षण भेटलं पाहिजे, आरक्षण खतम झालं नाही पाहिजे, मान्य आहे. पण तेथून भेटणार किती आम्हाला ते तर तपासलं पाहिजे का नाही? जातीच्या आरक्षणासाठी रस्ते ना रस्ते भरून जात आहे, गावात ना गावात भानगडी सुरू आहे. तो त्या जातीवर शिव्या देतोय, हे ह्या जातीवर शिव्या देतोय. तो हे आम्ही व्यवस्थित आणि म्हणजे हे सगळ्या जातीतले लोक कोण शेतकरीच आहे, सगळ्या शेतकरी आहे. हे सगळ्या जे भांडताय ना, हे सगळे शेतकऱ्याच्या पोरं आहे. सगळे एकमेकाला भांडणं लावून दिले देवा भाऊन. भांडत राहा, कधी ओबीसीचा झेंडा घे, कधी मराठ्यांचा घे, त्या आदिवासीमध्ये ते मागतं, त्याच्यातलं तो ते मागतंय, कायच्यात काय मागून राहिलं लोकांना समजत नाही. दिले भांडणं लावून सगळ्यांचे. आणि आता आमचं भांडणच रद्द बंद करून टाकलंय. काय झालंय, जाती जातीत भांडण झालं. तुमच्या घरात जर नवरा बायकोचं भांडण झालं तर तुमचं शेतीत लक्ष लागते का? तर घरची बायको जर भांडत असेल तर ह्या शेतीत काय जाऊन मरणार आहे तिकडे? इथे गावात जर आम्ही जातीत जर भांडत बसलो तर तो काय सरकारसोबत भांडणार आहे? म्हणजे आमच्या आमच्यात भांडण लावून टाकलं, शेतकरी शेतकऱ्यामध्ये भांडण लावलं आणि हे व्यवस्थित झोपा काढून याचा बेड 21 लाखाचा आहे, त्याच्यात का अंदर उंदीर ठेवले का काय माहित. या सगळ्या व्यवस्था तुमच्यावर व्यवस्थित दुर्लक्ष करण्यासाठी होत आहे. आणि मग तुम्ही आम्ही जे प्रयत्न करतोय, इथं जे काही कुबडे जिल्हा प्रमुख असन, आमचे गजूभाऊ असन, राष्ट्रवादीचे लोक दिसतात, सगळ्या पक्षाचे, प्रवीण भाऊ हेंडवे आहे, बल्लूभाऊ जोंजाळ आहे, हे सगळ्या कार्यकर्त्यांना मला वाटतं सगळ्यांनाच मेहनत घेतली बरं. याच्यासाठी एकदा टाळ्या होऊ द्या, म्हणजे हे सापडणार नाही तुमच्या नशिबी. आजकाल अंगावर धुरा घ्यायला शेतकऱ्याचा कोणीच तयार नाही. त्याला माहित आहे, मला एखाद्या मुंबईच्या नेत्यानं सांगितलं, म्हणजे सगळ्यासाठी लढ, कोणासाठी आंदोलन कर, शेतकऱ्यासाठी करू नको. तो ना आंदोलनात येत ना मत मारत आहे. तुमच्याच वर्धा जिल्ह्यानं शरद जोशीला पाडलं का नाही पाडलं? वाटते का लाज थोडी असन तर ना वाटते लाज? अरे ज्या शरद जोशी साहेबानं अवघा आम्ही पाहतोय विदेशातली नोकरी सोडून, 2.5-3 लाखाची नोकरी सोडून इथून 4 वर्ष 40 वर्ष अगोदर तुमच्यासाठी लढत होता का नाही? नाही, नाही लढत होते. याच रस्त्यानं आले होते. हा. आणि त्याच रस्त्यानं वापस केले. चायला काय बोलायला होते.
ऐकाव ते नवलच आहे. तुमची सोयाबीन चांगल्या भावात गेली वाटतं. हा हो, ह्याच विधानसभेचे आहे, हे कर्नाटकच आहे सगळी. अरे किती मेहनत घेतली, अख्खा महाराष्ट्र पालथी घातला हो शरद जोशी साहेबांना. अंगावर गोळ्या काय घातल्या, रक्तबांबळ झालंय, संसाराची राख रांगोळी झाली, त्यांच्या पत्नीनं आत्महत्या केली, सगळा संसार उघड्यावर आला. एवढा मोठा माणूस, 2.5-3 लाख. तुमचे विजय जावंधिया किती मोठे आहे, काय मेहनत घेतली विजय जावंधियानं, त्यांचा अभ्यास किती आहे. ते विजय जावंधिया आम्ही पाहतोय, हो ते उभे राहिले तर तुम्ही एक जण मत मारायला तयार नसता रे. शरद जोशीला का पाडलं? एवढी मेहनत तर होती ना, शेतकऱ्यासाठी लढणारा माणूस होता. तेव्हा ते भिंतीवरचे वाक्य मला अजूनही आठवते, भीक नको हवे घामाचे दाम होते, बरोबर? तुम्ही सगळ्यांना पाहिलंच. पाळायचं काय कारण? जातीचे नव्हते म्हणून. तुमच्या जातीचे पाहिजे ना रे तुम्हाला, तुमच्या जातीचा पाहिजे, नात्यात पाहिजे, गोत्यात पाहिजे, पार्टीत पाहिजे, काम करणारा तुम्हाला पाहिजेच नाही. आणि म्हणून हे हाल आहे. आज 500 रुपये क्विंटल सोयाबीन विकावं लागतं ना, आणि तुम्ही निवडणुकीत जात पाहिली, शेतकरी म्हणून उभे राहिले नाही, हा तुमचा दोष आहे, सरकारचा नंतर आहे. कोणा विचारलं रे एखाद्याला जेव्हा आमदार आला मत मागायला, साला कोणी आला असेल तो, तुम्ही एकानं जरी म्हटलं का आमच्या कापसाले भाव देतो देशील तर मग मत मारतोय, आमच्या सोयाबीनले भाव देशील म्हणून मत मारतोय, लावली का कधी गावाले पाठी? एकाने लावली नाही. आणि तुम्हाला हे पाहिजेच नाही. निवडणूक आली का तुम्ही बदलले. तुम्ही काय गंमतचे भारी आहे का? तुम्ही कसं आहे, त्या साप असताना नागपंचमीला पूजा करायची आणि नागपंचमी नंतर साप मारून टाकायचा, तसं आमचं झालंय. आता संपली नागपंचमी, म्हणजे नागपंचमी निवडणुकीत आली का हे सगळे पहा, राजू शेट्टीले पाडलं, वामनराव चटपले पाडलं, मले पाडलं, तुपकरले पाडलं, सगळे शेतीबद्दल बोलणारे लोक झोपून टाकले. कोण झोपवले रे? काहून झोपवले? माशन घेशन नाही, चुत्या नको बनवू. तुम्ही सगळ्या जातीपाती धर्मावर जाता, मला माहित आहे. आणि तुम्ही ना, तुम्ही जे करताय ना, तुम्ही पक्षाचे गुलाम झालेले आहे. गावागावात एखादा आमदार जेव्हा येतो आणि जेव्हा एखाद्या माणसं ते म्हातारा गितारा, मी आता एक काहीतरी कॅसेट पाहिली युट्यूबवर, तो म्हातारा त्या आमदाराला म्हणतोय, हो भाऊ आम्ही तुम्हाला मत मारलंय, सोयाबीनचे 6,000 रुपये भाव देणार होते, काहून देत नाही? लगेच साले त्या गावातले त्या पार्टीतले भाजपचे लोक पोट्ट्याले, होय आप्पा बोलू नको जास्त. अरे आप्पा बोलू नको जास्त, तुझ्या आमदाराला हे प्रश्न विचारणं चुकीचं आहे. हे साले पक्षाचे गुलाम आहे, हरामखोर. हे मेले ना, याच्या ढुंगणाले झेंडा चटकून पाठवला मयतीवर.
त्यांना बाप मेला तरी बेहतर, पण नेता जिवंत राहिला पाहिजे, अशी अवलाद गावागावात पैदा केली आम्ही. आणि आम्ही हे सांगायला आलोय, अरे नेता मेला तरी बेहतर, मला बाप जिवंत राहिला पाहिजे, यासाठी तयार व्हायचं आहे आम्हाला. हे सारे नेते भामटे लोक कोणत्याही पक्षाचे असू द्या, आम्हाला त्याचं काही लेनदेन नाही आहे. बच्चू कडूवर निष्ठा ठेवू नका, कुठल्याही नेत्यावर निष्ठा ठेवायची नाही. इथून निष्ठा ठेवायची असेल तर माझ्या मायबापावर आणि माझ्या जमिनीवर निष्ठा ठेवायची. अर्थात कोणाला निष्ठा ठेवायची गरज नाही आहे. पण तुम्ही सगळी गुलामी स्वीकारली आहे. आम्ही गुलाम झालो आहे पार्टीचे आणि त्यांनी गृहीत धरलंय तुम्हाला का 600 रुपये भाव दे, 2000 देऊ दे, हे जाईल कुठे रे? एका जातीच्या फटक्यात सगळे एकत्र करतोय. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है. तुझ्या आईला साले हो, एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे. आता मरतोय कोण? अरे तुमचं सरकार दिल्लीत, तुमचं सरकार राज्यात आणि नारा दिला बटेंगे तो कटेंगे. पर दिवशी माझा शेतकरी 8 ते 9 शेतकरी पाय घासून मरतो, तो हिंदू दिसत नाही का रे तुम्हाला? तो हिंदू नाही आहे. निवडणुकीच्या वेळेस तो हिंदू असते आणि आता मरतो तो हिंदू नाही. काय चाललं काय? आणि हे असं होते का? एवढं धाडस का होतं? आम्हाला लुटण्याचं एवढं धाडस सरकार का करतं? थोडा विचार करा, आमची अवकात नाही राहिली. आम्ही कुत्र्या मांजरासारखे झालेलो आहोत. 500 रुपयाला सोयाबीन विकावं लागत असाल आणि तरी सुद्धा तुम्ही चूप राहत असाल तर कुठली मर्दानगी तुमची? आपले आपल्याला लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. उखडून फेका साले. 350 गुन्हे आहे बच्चू कडूवर. अजूनही नाही, आता या 15 दिवसात अजून 25 गुन्हे दाखल झाले. मला मायनं सांगितलं 1000 झाले तरी थांबू नको.